सातत्य स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत दहा वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास जगावर्तमानात बिंधास वृद्धवाणीला दहाव्या वर्धापन दिनाच्या दिना प्रवरा व्यापारी असोसिएशन देवळाली प्रवरा तसेच साई शिवम ट्रेडर्स राहुरी राहुल ट्रेडर्स कांदा आडते आणि व्यापारी कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी राहुल दूध संकलन आणि शीतकरण केंद्र देवळाली प्रवरा आणि राहुल ट्रेडर रोख खरेदी कापूस केंद्र देवळाली प्रवरा तसेच सतीश भाऊ वाळू मित्र परिवार देवळाली प्रवरा